नुकतेच वंजारी महासंघाच्या सिन्नर तालुका कार्यकारिणीची नवीन नियुक्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या निवड प्रक्रियेवेळी समाजाचे थोर समाजसेवक बंडूनाना भाबड यांचाही अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रम पार पाडण्यात येऊन बंडूनानांना त्यांच्या भावी वाटचालीस असंख्य समाज बांधवांनी शुभेच्छा दिल्या व त्यांचा सत्कार करण्यात आला. वंजारी महासंघाच्या कार्यकारिणी नियुक्तीचे औचित्य साधून सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे छोटी खाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या उपस्थितीत विविध पदांसाठी कार्यकर्त्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. त्यानंतर समाजाचे आधारस्थान असलेले सामाजिक कार्यकर्ते बंडूनाना भाबड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी बंडूनाना भाबड यांना पुष्पगुच्छ देत त्यांच्या भावी वाटचालीसाठी प्रार्थना केली. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचेही कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव बाळासाहेब सानप, निमगाव. आज जी वंजारी महासंघ महाराष्ट्र या स आघाडी यांनी जी माझी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष सिन्नर तालुका ही जी निवड केलेली आहे त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. मी आता बाकीच्यांचं काही नाव घेत नाही, बाकीच्यांचं जास्त परिचय नाही, त्यामुळे फक्त मी आता छबू यांचं नाव घेतो. त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि त्यांचा विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही.
मी सानप नानायसन, सिन्नर तालुका शिक्षक आघाडी महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघ अध्यक्ष. तर आज या ठिकाणी आमचे मित्र बाळासाहेब विठोबा सानप यांची सिन्नर तालुका वंजारी महासंघाचा अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे आणि या ठिकाणी खंडेराव सांगळे आणि बरके यांची निवड झालेली आहे. आणि ही निवड करण्यामागचा जो हेतू आहे, या हेतू नेमका हेतू असा आहे की आपल्याला संघ वाढवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला वंजारी समाज प्रत्येक गावामध्ये कसा आहे, आज आपल्याला लोक भटके म्हणून ओळखतात किंवा आज या ठिकाणी आपण वंचारी म्हणून म्हणून वंजारी समाज पण वंजारी समाज खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांना साथ दिलेली आहे. नंतर जिजाबाईचं जे माहेर विदर्भामध्ये सिंदखेड राहतं त्या ठिकाणी सुद्धा आज तुम्हाला खूप काही वंजारी समाजाचे लोक दिसतील आणि त्यांनी त्या काळामध्ये जिजाबाईला सुद्धा साथ दिलेली. आणि आज आपल्याला वंजारी समाजाची इतकी म्हणजे गरज आहे आणि जो वंजारी समाज आपला महा मागासलेला आहे किंवा तळागाळात राहिलेला आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. प्रत्येक गावामध्ये आपल्याला शाखा ओपन करायची आहे.
मी अर्जुन बबन बरके, देशवंडी. हे जे समाजाने माझ्यावर आज जे कामाचं जे भार टाकलेलं आहे, या कामाचं मी शंभर टक्के मामांच्या प्रेरणेतून म्हणजे एकदम त्यांच्या कामाला म्हणजे त्यांच्या खांद्याला खांद्या लावून नक्कीच काम करेल आणि समाजासाठी माझ्या हातून जे काही काम करण्याची माझी जी इच्छा असेल ती मी नक्कीच काम करू शकतो. तेवढं.
महाराष्ट्र वंजारी महासंघ या छोट्या का खाणी आपण एक छोटासा असा आपल्या सिन्नर येथे कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमानिमित्त आपल्या काही लोकांची निवड करायची होती. त्या लोकांची निवड योग्य रीतीने करून ते समाजासाठी चांगलं चांग चांगलं चांगलं काम करतील. तसेच या कार्यक्रमासाठी आलेले आपले नाशिकचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष चंद्रशेखर भाऊ केदार, तसेच गरुड साहेब, तसेच रामदास भाऊ सोनवणे यांनी वेळात वेळ देऊन आपल्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली. तसेच सिन्नर तालुक्यातील आपल्या सर्व समाजातील सर्व लोक जे पदाधिकारी काही आपले का कार्यकर्ते यांनी वेळात वेळ देऊन आपल्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्याला उत्तम असा प्रतिसाद दिला. तसेच ते त्यावर त्या त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सिन्नर येथे भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्त उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबुशेठ कांगणे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाभरातून आलेले पदाधिकारी, त्यामध्ये गरुड साहेब, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस केदार साहेब, रामदासजी सोनवणे साहेब यांचं सिन्नरच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. छबुशेठ कांगणे यांच्या झंझावात दौरे आणि त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. समाजातील तळागाळातील लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी आज भव्य असं काम उभं करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. त्यामध्ये शेतकरी आघाडी असेल, शिक्षण आघाडी असेल, परत सामाजिक कार्यकर्ते असेल, या सर्वांना निवड करून त्यांच्यामार्फत समाजामध्ये जे वंचित घटक आहे त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना त्यांना पुढे आणण्यासाठी त्यांचं काम सुरू आहे. आज आजचा कार्यक्रम देखील त्यासाठीच आयोजित केलेला होता. त्यामध्ये शेतकरी आघाडी तसेच युवा आघाडीचे उपाध्यक्षपद तसेच विविध प्रकारचे पदांचं नवनिर्वाचित पदांची त्यांनी निवड केलेली आहे. तसेच आज त्यांनी सामाजिक उपक्रम म्हणून एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये आपल्या तालुक्याचे भूषण बंडूनाना भाबड ज्यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये भर भव्य असं काम केलेलं आहे आणि त्या कामातून आज तरुणपासून तर वयस्कर माणसापर्यंत सर्व त्यांच्या नावाचं म्हणजे जप म्हणजे त्यांचं नाव पुढे घेऊन चांगलं काम करत आहे आणि त्यांना एक चांगलं व्यक्तिमत्व मानत आहे.
आज या सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही निवडीचा कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे जी उत्तर महाराष्ट्राचे आमचे मित्र उपाध्यक्ष केदार साहेब, आमचे उत्तर महाराष्ट्राचे सरचिटणीस गरुडू साहेब आणि आमचे मित्र रामदासभाऊ सानप नाशिक शहर अध्यक्ष, त्यांनी पण शहरात चांगले काम केले आहेत. आणि विलासभाऊ सांगळे ताल जिल्हा उपाध्यक्ष, युवा शहर उपा उद्या युवा शहर उपाध्यक्ष स प्रसादभाऊ सांगळे आणि सिन्नर शहर अध्यक्ष सांगळे साहेब, विलास दराडे साहेब तालुका उपाध्यक्ष आणि सानप सर आणि तालुका शिक्षण आघाडी अध्यक्ष आमचे सानप सर, मुंडे साहेब या सर्वांच्या उपस्थितीत आज कार्यक्रम झाला. आणि आज या जीवन ज्या निवड केल्या आहेत ते शंभर टक्के चांगले काम करतील तालुक्यामध्ये. ते मला बोलले की आम्ही सम सगळे मिळून चांगलं काम करू. आणि आज सिन्नर तालुक्यामध्ये संघटना एकदम जोरात झाली आहेत, सर्व कार्यकर्ते चांगले आहेत आणि वरचा सपोर्ट पण सर्वांचा नेत्यांचा चांगला आहे. आणि आम्ही आता बंडूनाचा वाढदिवस साजरा केला, नानांच्या वाढदिवस शुभेच्छा दिल्या आम्ही वंजारी महासंघाच्या वतीने. आम्ही असे सर्वांना आम्ही आम्हाला पक्षाचे कोणाचे घेणं देणं नाही, आम्हाला कुठल्या पक्षाचा असू द्या, समाजाचा माणूस पाहिजे, समाजाच्या माणसाचा आम्ही दुःख सुखाचा कार्यक्रम घेऊ आणि वाढदिवसाचा कार्यक्रम असो कसे कसलेही कार्यक्रम असू द्या आम्ही घेणार नक्की आणि त्यांना शुभेच्छा देणार. आणि आमची वंजारी महासंघ हा महाराष्ट्रामध्ये आम्ही एक नंबर करणार. तालुक्यात प्रत्येक गावागावात आमच्या शाखा ओपनिंग करायला ठरलं आहेत आणि ज्येष्ठांचे पण आम्हाला सर्वांचे साथ आहेत. आणि आत्ता आम्ही दोन दिवसामध्ये परत मुंबईला जाणार आहेत. केदार साहेब, गरुड साहेब आणि सर्व आमची टीम, आम्ही नक्कीच चांगलं काम करू.
आज एक नोव्हेंबर एक अकरा दोन हजार वीस हा या दिवशी वंजारी महासंघ महाराष्ट्र यांच्या तालुक्यातील कार्यकारिणीच्या मीटिंगसाठी महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रातून आलेले या महासंघाचे पदाधिकारी श्रीयुत गरुड साहेब, केदार साहेब, सोनवणे साहेब, उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आपल्या तालुक्यातलं युवा नेतृत्व छबुशेठ कांगणे, जिल्हा उपाध्यक्ष विलासजी सांगळे, तालुकाध्यक्ष मुंडे, शहराध्यक्ष सांगळे, उपाध्यक्ष दराडे, शिक्षक आघाडीचे सानप सर, दुसरे सानप सर, त्याच पद्धतीने शेतकरी आघाडीचे अध्यक्ष आणि सर्वच समाजातील घटक आणि प्रतिनिधी यांच्या आज नियुक्ती आणि या ठिकाणी मीटिंग आयोजित होती. या मीटिंगच्या आयोजितमध्ये छबुशेठ कांगणे यांनी मला आग्रह केला का नाना, तुम्ही आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही सिन्नरला आले पाहिजेत, आमच्या महासंघाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देऊन तुम्ही आम्हाला आमच्या या कार्यालासुद्धा कुठंतरी हातभार लावला पाहिजे, ताकद दिली पाहिजे, त्या हिशोबाने आम्हालाही पण शुभेच्छा या ठिकाणी तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. अशा ठिकाणी या उत्तर महाराष्ट्राच्या वन-, वंजारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा केला, या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. वंजारी महासंघाचं काम सर्वसामान्य माणसासाठी, ज्याला कोणी नाही त्याला वंजारी महासंघ अशा पद्धतीने महाराष्ट्रभर उभं राहावा आणि त्यासाठी प्रत्येकाने आपला काही ना काही खारीचा सिंहाचा वाटा या ठिकाणी निर्माण करावा, त्यातूनही सगळ्या पदाधिकाऱ्याकडून ती अपेक्षा व्यक्त करतो. माझ्यासारख्या राजकीय सामाजिक जीवनाचा प्रवास करीत असताना अनेक घटना, अनेक घटनाक्रम, अनेक चढ उतार जीवनामध्ये मी अनुभवलेले. माझ्या या अनुभवाचा, माझ्या या कामाचा ज्या ज्यावेळेस संघाला गरज येईल, ज्यावेळेस ती माझ्यावरती कुठल्या प्रकारची जबाबदारी आणि माझ्याकडून काही गोष्टीची अपेक्षा व्यक्त करतील, त्या निश्चितपणाने मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करील आणि देईल, असे या ठिकाणी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करतो.